जरांगे पाटलांना हायकोर्टानं नोटीस बजावली आहे. मनोज जरांगेंना उच्च न्यायालयात हजर होण्यासंदर्भात नोटीस बजावा. आझाद मैदान पोलिसांनी जरांगे यांना ही नोटीस बजावावी. आझाद मैदानात 5000 पेक्षा जास्त लोक येऊ शकत नाही हे देखील कळवण्यात यावं असे देखील आदेश कोर्टानं दिले आहेत. जरांगेंच्या आंदोलनामुळे मुंबईतील जनजीवन विस्कळीत होणार नाही ही राज्य सरकारची जबाबदारी असल्याचं हायकोर्टानं सांगितलंय. यावर जरांगेंच्या आंदोलनाबाबत योग्य ती कायदेशीर कारवाई करू अशी हमी महाधिवक्ता यांनी राज्य सरकारतर्फे कोर्टात दिलेली आहे. सचिन गाड आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. सचिन, आपण पाहतोय जरांगे पाटलांना हायकोर्टानं आता ही नोटीस बजावल्याचं कळतंय. काय नेमकं हायकोर्टानं या संपूर्ण नोटीशीमध्ये म्हटलंय सचिन?
नक्कीच आपण बघतोय की उच्च न्यायालयाने मनोज जरांगे यांना नोटीस बजावलेली आहे. त्यांच्या या संपूर्ण आंदोलनाविरोधात Gunaratna Sadavarte हे उच्च न्यायालयात गेले होते आणि त्यांनी क्रिमिनल रिट पिटिशन ही दाखल केली होती. त्यावरती सुनावणी पूर्ण झालेली आहे. 2 आठवड्यांसाठी सुनावणी पुढे ढकलण्यात आली असून मनोज जरांगे यांना कोर्टाने नोटीस बजावलेली आहे. यावेळी सरकारने आर्ग्युमेंट करताना हे स्पष्ट केलं की मनोज जरांगे यांच्यावरती कारवाई करण्यास ते तयार आहेत. मात्र सुनावणी दरम्यान कोर्टाने राज्य सरकारला अशा प्रश्न विचारला की अशा प्रकारे एवढा लाखोंचा जनसमुदाय हा मुंबईत दाखल होणार आहे, बैलगाड्या यांच्यासह ट्रॅक्टरसह सगळी लोक मुंबईत दाखल होणार आहेत, तर असं असताना कायदा व सुव्यवस्था निर्माण होणार नाही याची सर्वस्वी जबाबदारी ही राज्य सरकारची असल्याचं हायकोर्टाने राज्य सरकारला सुनावलेलं आहे. त्यावर प्रतिक्रिया देताना राज्य सरकारकडून स्पष्ट करण्यात आलं की राज्य सरकार हे कारवाई करण्यास देखील तयार आहे. आता राज्य सरकार कारवाई काय करते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. उच्च न्यायालयाने मनोज जरांगे यांना नोटीस बजावलेली आहे आणि त्या नोटीसला मनोज जरांगे काय उत्तर देतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल.
सचिन, आपण पाहतो एकीकडे मनोज जरांगे यांच्या नेतृत्वातला हा मोर्चा मुंबईकडे आगेकूच करतो, दुसरीकडे जरांगे यांच्या आंदोलनासंदर्भात योग्य ती कायदेशीर कारवाई करू अशी हमीच महाधिवक्ता यांच्यामार्फत आता राज्य सरकारनं कोर्टात दिलेली आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरण कुठं वळून घेऊ शकतं याचे देखील आता पडसाद पाहणं महत्त्वाचं आहे. सचिन,
नक्कीच राज्य सरकारने हे देखील म्हटलेलं आहे की आम्ही या संपूर्ण प्रकरणामध्ये कारवाई करू, मात्र कारवाई नेमकी काय असेल, राज्य सरकार या प्रकरणात मनोज जरांगे यांना मुंबईला येण्यापासून थांबवेल किंवा त्यांना मुंबईतील आंदोलन शांततेत करण्यासाठी भाग पाडेल हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र राज्य सरकारने स्पष्ट केलेलं आहे ते कारवाई करतील. आता कारवाई काय होते, आंदोलन मुंबईत आल्यानंतर कारवाई होते का त्याआधीच ही कारवाई केली जाते आणि जे प्रयत्न केले जातात सरकारकडून की एक आंदोलन हे मुंबईत येणार नाही, मुंबईची कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही.
निश्चितच त्यामुळे सचिन आता कुठली कारवाई पोलिसांच्या वतीनं सरकारच्या वतीनं केली जाते हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.